हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. माझ्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नेहमी सांगते ना की तुम्हाला आवडेल तसंच जगा. तर माझ्याही ज्या आवडीनिवडी आहेत त्या बऱ्याचशा मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण वाचन आहे, जिमला जाणं आहे, वॉकिंग करणं आहे, त्याच्यानंतर ड्रॉइंग, काहीतरी पेंटिंग, गाणी म्हणणं काही ना काही, आणि मित्रमंडळी जमवणं, असं काही ना काही माझी जी मला आवडतात गोष्टी त्या करते. एखाद दुसरा दिवस असा गेला की माझं एक असं छान मला आवडतं ते म्हणजे मी जसं व्हिडिओलाही नाव दिलेलं आहे की शरीर स्वच्छ तर मन प्रसन्न, तसंच आहे. मला ती एक गोष्ट खूप आवडते की माझं मी स्किनची, शरीराची बाह्य अशी जी काळजी घेते ती घ्यावी आणि त्याच्याने मला खूप आनंद आणि असं मस्त छान वाटतं. तर ते काय होतं माहिती आहे, मेन म्हणजे कधीतरी माझा मूड नसेल किंवा काहीतरी उगाच मनात कधीतरी वाईट वाटत राहतं, फार काहीतरी विचार येत असतात, तर त्याच्यातून काही ना काही असा मा मार्ग काढायचा असतो की ह्या गोष्टीतून आता आपण थोडंसं डोक्याला आपल्या जरासा आराम देऊयात. म्हणून मग मी काय करते माहिती आहे, मस्तपैकी बाथरूममध्ये जायचं आणि मला असं माइल्ड शॅम्पू किंवा साबण किंवा स्किन केअर, म्हणजे भले आपलं घरगुती काही ना काही असेल ते करायला खूप आवडतं. आणि तर ते मी करते आणि खरंच मला इतकं छान प्रसन्न आणि मस्त वाटतं. तर तुम्हालाही मी दाखवते मी काय काय उपद्व्याप करत असते ते, आणि तुम्ही पण नक्की करा. आणि खरंच इतकं छान वाटतं ना, कारण आपण काही ना काही मार्ग शोधत असतो ना की स्वतःचा विरंगुळा म्हणा किंवा स्वतःला छान प्रेझेंटेबल ठेवण्यासाठी किंवा छान वेळ पण गेला पाहिजे, त्याच्यातून काहीतरी व्यवस्थित आउटपुटही मिळाला पाहिजे, परत आपल्या डोक्याची शरीराची चालना पण सतत होत राहायला पाहिजे. आणि शरीराची काळजी, त्वचेची काळजी म्हणजे काय, हे अगदी फक्त आपण आयुष्यभरच ही घेण्याची गरज असते असं नाही आहे की की चला आता आपण काय म्हणतो ना आपल्याकडे खूप वेळ आहे तेव्हाच घेऊया असं नाही, तर आपण त्याच्यासाठी वेळ काढला पाहिजे. आणि खरंच इतकं छान मस्त प्रसन्न वाटतं. आणि म्हणूनच मी म्हटलं चला आज मी तुमच्यावर हे शेअर करते की जे मी नेहमी म्हणते व्हिडिओच्या शेवटी की स्वतःला आवडेल तसंच जगा, तर त्यातला हा माझा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकीच्या गोष्टी मी करतेच, पण ह्या गोष्टीवर मी जास्त भर देते. आणि खरंच तुम्हाला सांगते ना, तुम्ही पण बघा इतकं छान रिलॅक्स वाटतं. आणि चेहऱ्याला म्हणा किंवा पूर्ण शरीरालाही असं नाही की खूप प्रॉडक्ट लागतंय आणि आपण आवाच्या सवा पैसे खर्च करतोय किंवा घरगुती पण जे वापरलं जातं ते खूप वापरलं जातं, तर नाही, अजिबात नाही.
खूप आजकाल आपल्याला माहिती आहे चण्याचं पीठ, मसुरीच्या डाळीचं पीठ किंवा तांदळाचा रवा, अगदीच काही नाही तर बारीक रवा आणि हळद आहे, दूध, दही, ह्या तर ज्या घरगुती उपाय आहेत किंवा फळांचे रस आणि मस्तपैकी ह्याच्याने ना खरंच इतकं छान स्वच्छ आणि मस्त वाटतं ना स्किनला. आणि ते बघून आणि तो असं ते असं वापरल्यामुळे आपलंही शरीर आपल्याला छान वाटतं की ते नॅचरल, अर्थातच नैसर्गिकरित्या ही काय म्हणतात ना भावना आहे की आपलंच आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि उत्साह येतो. परत आपलं आपल्या हाताने आपण करतोय म्हणताना आणि मनापासूनच करतोय म्हणताना ते काय म्हणतात ना पर्सनल टच असतं त्या गोष्टीला, तर ते पण अगदी छान प्रॉपर होतं. हां, बाहेर जाऊन आपण करू शकतो, करणारे करतात पण पण आवड असेल, इच्छा असेल, सगळं अवेलेबल असेल तर जावं बाहेरही, काही ना काही सुविधा आहेत, स्पा आणि हे ते काय काय. पण मी तर म्हणेन आपलं घरगुती बेस्ट. आणि हां, अगदीच कधी खूप थकलो आहे किंवा असं काही असलं की आपलं जाणं पॉसिबल असेल तर जावं, पण एरवी रेग्युलर अशी ही आठवड्यातून एक दोनदा तरी आपण आपल्या स्किनची काळजी घेतलीच पाहिजे. पूर्ण शरीराच्या. फेस तर ठीक आहे, चला आपण घेतोच कारण तो दिसतोय सतत सगळ्यांना आपला फेस, पण शरीराच्या बाबतीत आपण थोडीशी कधीतरी काय म्हणतात ना आळस करतो, तर तो अजिबात करू नका. तुम्ही एकदा स्वतः करून बघा बघा. आणि ते एक प्रकारचं ना शरीराला मालिश पण होतं आपलंच आपल्याला. आणि काही ना काही वेगवेगळे पण प्रॉडक्ट वापरून बघायचे. अगदी मी तर म्हणते ना, मी मला स्वतःलाही खूप आवड आहे, त्यामुळे मी शॉवर जेल आणि हे ते असं वापरत असते. मला माइल्ड शॅम्पू, माइल्ड असे साबण असतात, पियर्स आहे, डव आहे किंवा असं कोणत्याही प्रकारचे साबण की ते असं तिच्याने आंघोळ करून आलं ना की इतकं छान <laughs> फ्रेश वाटतं. तर आणि प्रत्येकजण तुम्ही म्हणाल त्याच्यात काय, प्रत्येकजण आंघोळ करतोच, आंघोळ करतो, पण ती अशी मनापासून करा आणि काहीतरी असं खरंच आपण आपल्या शरीराचे लाड करतोय असं करा की छान शरीराला त्या निमित्ताने मालिश पण होते. आणि स्किनला किंवा चेहऱ्याला बाकीच्या तर गोष्टी रेडीमेड पण आहेतच, पण आपले घरगुती उपाय जसे आधी सांगितले. आणि साजूक तूप आहे, तेल आहे, खोबरेल तेल, हे तर खूप बेस्ट. पण त्याचं काय होतं, ते लावलं ना की एकतर कुठे बसायचं उठायचं किंवा रात्री झोपताना लावायचं असेल तर मग ते गादी उशीला लागत राहतं, मग ते नको वाटतं. मग त्याच्यापेक्षा असं की असे प्रॉडक्ट जर स्किन केअरच्या दृष्टीने, बॉडी केअरच्या दृष्टीने असतील तर मग ते हे आपले आंघोळीच्या वेळेसचे असतील ते ठीक आहे, घरगुती आपण वापरू शकतो. पण कधीतरी असं होतं ना की नाही, मग त्याच्यापेक्षा रात्री आपल्याला बॉडी बॉडी क्रीम वगैरे लावून असं झोपायचं आहे तर मस्तपैकी ते आपले रेडीमेडच गोष्टी बऱ्या वाटतात.
तेलाचं आणि तुपाचं आपण दिवसभर घरात असतो किंवा की अर्धा एक तासाने चला चेहऱ्याला किंवा शरीराला तेल तूप लावले आणि मग आंघोळ करून घेतली तर ठीक आहे. तर मी आता बघा मी काय काय प्रोडक्ट वापरते ते आणि छान वाटतं मला हे असं सगळं स्वतःला सेल्फ पॅम्पर करायला. आणि मी मगाशी म्हटलं की आपण आपल्या हातानेच सगळं असं छान करत असतो, त्यामुळे ते एक वेगळा इफेक्ट पण येतो आणि इतकं रिलॅक्स वाटतं ना, तुम्ही पण नक्की करून बघा. मला तर असं आहे की मी मगाशी म्हटलं तसं की कधीतरी स्वतःलाच इतका आळस येतो, कंटाळा येतो, काहीतरी चिडचिड होत असते, काहीतरी मूड नसतो, काहीतरी वाईटच वाटत असतं, असं काहीतरी होत असतं ना, तेव्हा तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा आणि पूर्ण शरीर मस्त रिलॅक्स होतं. चला आता बघूया आपण, मी एक दाखवते तुम्हाला मी आपलं काय काय उपद्व्याप करत असते ते.
घरगुती आणि सगळ्यात इफेक्टिव्ह चेहऱ्यासाठी किंवा बॉडीसाठी तर ते म्हणजे दूध. दुधात तुम्ही चण्याचं पीठ, मसुरीचं पीठ घालू शकतात आणि मस्तपैकी ते चेहरा किंवा संपूर्ण शरीरालाही लावलं ना, खरंच इतकी सॉफ्ट आणि मस्त होते स्किन की असं आपल्यालाच आपल्या शरीरावरनं काय म्हणतात गुळगुळीत वाटतं आणि असं हात सरकल्यासारखा वाटतो. हे माझं एकदम सगळ्यात फेवरेट. आणि मग त्याच्यात हवं असं तर चिमूटभर हळद टाकायची. त्याच्यानंतर आहे दही. दही पण उत्तम, पण जेव्हा आपल्याला टॅनिंग किंवा कुठे बाहेर जाऊन आलेलो असेल आणि अगदी साफ करायची गरज वाटत असेल शरीर अगदी, तर दही वापरावं. आणि परत त्याच्यात तेच आहे, चण्याचं पीठ, हळद, मसुरीचं पीठ हे घालून आपण मस्तपैकी करू शकतो. आणि ब्लीच, साधारण ब्लीचसारखा तो इफेक्ट होतो. दुधाचा वेगळा इफेक्ट होतो, दुधाच्याने अगदी छान सॉफ्ट आणि मुलायम होते स्किन. आणि मात्र दही लावलं शरीराला पूर्ण किंवा चेहऱ्याला तर त्याच्यानंतर लगेच बॉडी क्रीम, फेस क्रीम लावणं गरजेचं आहे, कारण ते नाही म्हटलं तरी आपण फर्मेंटेड केलेलं असतं म्हणताना थोडं त्याच्यात ब्लीच ब्लीचसारखा इफेक्ट होतो आणि मग स्किन कदाचित सुकूही शकते आणि मग खाज येते शरीराला असं. त्याच्यानंतर माझं ऑल टाईम फेवरेट मी हे कसुरी हळद, चंदन पावडर ते पण त्याच्यात मिक्स करते आणि लावते. त्याच्यानंतर हे आहे फेस मास्क आहे, हा रेडीमेड आहे, मी मागे तुम्हाला दाखवला होता. त्याच्यानंतर हे आहे ऑरेंज पावडर आहे, तर त्याचा पण इफेक्ट खूप छान होतो, रेग्युलर आपण वापरलं पाहिजे. आणि मी मगाशी म्हटलं तसं हे मला खूप आवडतं सेल्फ केअर करायला, म्हणून म्हटलं चला आज तुमच्याबरोबर हे मी शेअर करते. आणि त्याच्यानंतर रेडीमेड म्हणजे हे काहीतरी पील ऑफ मास्क आहेत, फेस शीट आणि हे पण पील ऑफ मास्कच आहे. हे मला आता सध्या तेजूने आणले होते ते. आणि हे अर्थातच चेहऱ्यासाठी आहे. त्याच्यानंतर बॉडीसाठी म्हणाल तुम्ही तर मला वेगवेगळ्या अशा माइल्ड बॉडी वॉश किंवा मग साबण, पण तो पण असा माइल्ड आणि छान सुगंधी असला पाहिजे, पियर्स, डव, लक्स असा. तर त्या साबणाने मला आंघोळ करायला आवडते. असं छान मंद आपल्या शरीरातून वास येत राहिला पाहिजे, स्वच्छ वाटतं. आणि मला माहीत नाही की मी त्याच्याने खूप असं फ्रेश होऊन जाते, असं काही वेगळं काही करून आंघोळ केली की मला ते आवडतं असं. आणि बाकी तर हे पण एक आहे फेस स्प्रे, हा पण खूप छान आहे. ह्याच्यातही खूप वेगवेगळे फ्लेवर आहेत आणि असं एकदम मस्त छान वरून जसे पाणी शिंपडल्यावर कसं वाटतं झाडांना आणि जमिनीला, तसं आपल्यालाही छान मस्त फ्रेश वाटतं. आणि एरवी मला रोल ऑन हे निवियाचं मी लावतेच आणि त्याच्याने मी मागेही बोलली होती की दिवसभर आपला काही घामाचा वास येत नाही अंडर आर्मसाठी आणि तो उपयोग होतो. प्लस मी सध्या फेससाठी हे निविया वापरते आणि सनस्क्रीन तर आहेच. सनस्क्रीन मी वेगवेगळे वापरत असते, पण ह्या ही म्हणजे मेन केअर मी घेतेच, मला खूप आवडतं ते आणि माझंच मला असं खूप फ्रेश वाटतं. तर मी आज आपलं तुम्हाला असंच की चला मी काहीतरी मला असं स्वतःलाच वाटलं की आपण एखाद्या गोष्टीत छान आनंद घेतोय, छान वाटतंय आपल्याला, तर चला ही पण गोष्ट तुमच्याबरोबर मी छान शेअर करते. आणि ह्याच्यात तुम्हाला बरेचसे बाहेरगावचे प्रॉडक्ट दिसत असतील, पण मी ना आजकाल कोणी कोण ना कोण ओळखीचं नाते नात्यांमधलंही कोणी बाहेरगावून येणार असेल ना, मी सरळ सांगते की बाबा मला चॉकलेट्स आणू नका, कारण मी खूप मेहनत करून आता वजन कमी केले आणि माझा तो वीक पॉईंट आहे, बघितलं की मला ते खा खावंसंच वाटतं. तर त्याच्यापेक्षा मला हे असे काही ना काही बॉडी केअर वगैरेचे प्रॉडक्ट आणा, ते मी जास्त एन्जॉय करते. हे स्क्रब आणि हे अर्थात रेडीमेडच आहे, body scrub, first face scrub अतिशय उत्तम. आणि समजा तुमच्याकडे नसेल बाहेरचं रेडीमेड असं, तर सरळ मस्तपैकी जाडसर तांदळाचा रवा किंवा बारीक रवा आपला असतो ना, तर तो परत तुम्ही दही किंवा दुधात मिक्स करून तोही लावू शकता, त्याचाही चांगला इफेक्ट होतो. आणि मला आता ही मग म्हटलं की बरेचसे प्रॉडक्ट जे बाहेरचे दिसतात ते तेजूने आणलेत किंवा आणि कोणी नात्या नात्यांमध्ये कोणी ना कोणी गेले त्यांनी आणलेत, त्यामुळे हे असे बरेच माझ्याकडे दिसत आहेत. अजून बरेच खूप खूप काय काय आहे ते आपण आता थोडं वेगवेगळ्या व्हिडिओच्या संदर्भात जाणून घेऊयात.
बघितलं ना कसं काय काय माझ्याकडे किती सामान आहे किंवा काय काय प्रॉडक्ट अवेलेबल आहे आणि त्याच्यात मी ते करत असते आणि तेवढ्या ह्याच्यातही मी एकदम खुश अशी मस्त असते की मला खूप छान वाटतं. असं माझ्याकडे काय खूप व्हरायटीज आहे असं नाही आहे, पण मी त्यातल्या त्यात काहीतरी व्हेरिएशन करत असते. कधीतरी ह्याच्यात हे टाकलं, फळांचा ज्यूस टाकला, कधीतरी दहीच टाकलं, दूधच टाकलं, म्हणजे घरगुती आपण चेहऱ्याला किंवा शरीराला लावण्यासाठी करतो ते. आणि बाकी मग रेडीमेड तर गोष्टी आहेत आणि खरंच छान वाटतं. आणि बॉडी वॉश पण असं नाही की आपण घेतो एकदा की तो लगेच संपतो असंही नाही आहे, अगदी थोडा थोडासाच लागतो आणि छान मस्त आहे की पूर्ण शरीराला छान एकदम मस्त स्वच्छ धुतलंही जातं ते. आणि मुख्य म्हणजे असा एक सुगंध येत असतो मस्त आणि तो मला प्रचंड आवडतो की हां माइल्ड असा सुगंध येत असतो ते, कारण खूप परफ्यूम बिरफ्यूम वापरायची मला सवय नाही आहे, त्याच्याने मला शिंका येतात, नाही तर डोकं तरी दुखतं. मग त्याच्यापेक्षा हे माझे उपाय आहेत. तुम्ही पण असं काय करत असाल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा किंवा तुमच्याकडे अजून काही आयडिया असतील तर ते आपण सांगा. स्वतःला आवडतात असे वेगवेगळे मार्ग नक्कीच शोधा आणि असं एकदम सुंदर छान स्मूथ आयुष्य जगा. आणि असं काही ना काही लावून आपण जेव्हा शरीराची काळजी घेतो ना तेव्हा इतकं संपूर्ण शरीराला इतकं छान मालिश होतं, आपल्याच आपल्या हाताने मस्तपैकी चेपतो करतो, त्याच्यात एक तर वेळ पण छान जातो आणि त्याच्यानंतर की आपल्यालाही स्वतःला खूप रिलॅक्स वाटतं आणि नक्कीच आनंद मिळतो की छान चला आपलं शरीर हे आपल्याला एक मनातून असतं की नाही माझं स्वच्छ एकतर झालंय, प्लस स्वतःचे स्वतः पॅम्परिंग करून घेतले आणि मस्त शरीर असं छान काय म्हणतात ना नसानी नसा मोकळ्या होतात आणि मग माइंड पण फ्रेश होतं. चला आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.